फेब्रुवारीच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकतो, त्यामुळे मनोज जरांगेंनी थोडा धीर धरावा असं आवाहन मंत्री शंभूराज देसाईंनी केलंय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, जरांगेंसोबत चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचंही देसाईंनी म्हटलंय. तर दुसरीकडे मराठा समाजाला 100% आरक्षण मिळेल, टिकणारं आरक्षण मिळण्यासाठी जरांगेंनी संयम धरायला हवा असं आवाहनही Girish Mahajan यांनी देखील केलंय.
मी मनोज पाटील जरांगे साहेबांना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी उद्याचं आंदोलन करू नये. त्यांनी अशा पद्धतीनं सरकार सकारात्मक भूमिका घेते. अजूनही जी व्याख्या सगळे सोयरे शब्दांची आपण केलेली आहे, ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे. केव्हाही राज्य सरकारची 24/7 त्यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करण्याची तयारी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे.
की आम्हाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. म्हणजे नुसतं काहीतरी थातुरमातूर आम्ही सांगायचं हे असं करा तसं करा, तर उद्या कोर्टातून निश्चित त्या बाबतीत स्टे येईल याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून आता पुन्हा आम्हाला कुठेही कमी पडलो, आम्ही कुठेतरी घाईगर्दीमध्ये काहीतरी आरक्षण दिलं असं अजिबात होता कामा नये. म्हणून माझी पुन्हा विनंती आहे या माध्यमातून की आपण थोडी अजून संधी द्यावी. निश्चित 100% आणि टिकणारं आरक्षण हे सरकारला या ठिकाणी द्यायचं.